चाव जय, चाव ऋषा जय. करशील का मस्ती? नमस्कार मित्रांनो, कशात तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ कशी येणार आहे ती शेवटपर्यंत बघत राहा. तर Tiger सोबत काय झाले ते मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो आहे आता मित्रांनो. तर म्हणजे ना पूर्ण पिसं आहेत ना ते पूर्ण निघतच चाललेत. Tiger आला सोडलेला बाहेर. तर या साईडला बघा, तुम्हाला दाखवतोय, खालती बघा 2 दिवसात किती पिसं निघल्यात ना. पिंजऱ्यात पण निघलेलीच आहेत ना. वरचा पिंजरा तर आपला खालीच आहे. हे बघा Tiger, वरचा पिंजरा खालती आहे. लवकरच आपण नवीन कबूतर आणणार आहे ना. Tigerची पिसा का निघतात तर ना घरात उंदीर आहेत, ते रात्रीच येतात, म्हणून ते पिसं पूर्ण निघत चालले आहेत Tigerची. Tiger इथं राहा. हे बघा, ये तर Tigerला बाहेर पण नेणार आहे आज आपण. खूप दिवस झाले आपण बाहेर काढला नाही. तर पहिले मी पिंजरा साफ करतो पूर्णपणे. मग बघूया आता उंदीर पकडायला लागतील, कारण की खूप उंदीर झालेत वरती. मग Tigerचे पूर्ण पिसं निघून जातात, ते रात्री येतात. कारण की काय Tigerला काय करत नाही, पण Tigerला जो मी खायला देतो ना चणे, ते सर्व खाऊन जातात. Tigerला काय ठेवत नाही ते, लई खतरनाक उंदीर आहेत. हे बघा पिंजरा करूया साफ. आव चावला, पहिल्यांदा चावले मानावरती, काय रीत आहे. तर घेतो मित्रांनो पिंजरा साफ करून पहिले पूर्णपणे. मित्रांनो झालोय आपण रेडी. तर आता आपण जायचं आपल्याला Tigerला बाहेर घेऊन. कुठे जाणार आहे ते तुम्हाला समजणार आहे थोड्याच वेळात. या साईडला Tiger समजत आहे. Tigerला आता आपण वरती ठेवणार आहे, कारण की खालती असंच राहून दे, नाहीतर उंदीर आहे ना लय वाट लावते हल्ली. म्हणून Tigerला आता वरच्या पिंजऱ्यात ठेवला आहे. तर यात एक वाटी ठेवूया. 2 वाटे आणल्यात आपण नवीन. हे बघा तुम्हाला दिसत असतील. एक पाण्यासाठी आहे नाही एक चणे, अशा 2 वाट्या आहेत. तर ठेवूया आतमध्ये आपण, Tigerला काढूया बाहेर. Tiger हे बघा, एक या साईडला, एक या साईडला.
दोन अशा काचेच्या वाट्या आणल्यात आपण. चल Tiger बाहेर. Tigerची नखं कापायची आहेत, कारण की आपण त्याला बाहेर घेऊन चाललोय. नाहीतर कोणी पण येतात भेटली लोक, मग त्याला हातावर ठेवलं आणि लय नखं टोचतात, म्हणून त्याला आता आपण सोडूया इथे. Tigerला असं पकडायला लागतं ना, उलटा करून ठेवायला लागते. नखं कापायची लय वाढल्यात. जाऊन दे प्रिशाचे. जाऊन दे प्रिशाचे. जा Tiger, जा जा. चाव जय, चाव प्रिशाचे. करशील का मस्ती? करशील मस्ती ना? बोल एकदा. स्वराज काय चालले? तर मंडळी चला जाऊया आपण. थांबलो वेद आणि अंशला, ते दोघे येतात, तर दोघ्याला आपण Tigerला पण घेऊन जाणार आहे. चालू आपण खरवलीला देवीचं दर्शन घेण्यासाठी. नवरात्री चालू आहे, तिसरा दिवस आहे आजचा आणि आपण चालू Tigerला पण घेऊन चाललोय आज. बघूया. ये आलोय आपण आता खरवलीला, तर चाललोय वरती आणि Tigerला घेऊन. आणि दोघं बघा त्यांची मस्ती चालू असते. जाऊन दे Tiger. चला वरती जाऊया. गर्दीलाही वाटतं वरती गेल्यावर समजेल आपल्याला.
सगळ्यात मोठा जानवर.
क्लासला ठेवतात ती अष्टविनायकला गेल्यावर.
ये मेधा.
तर गाईज झालंय आपलं दर्शन, तर आपण आता चाललोय घरी. Tiger पण आणलेला आपण नाही, दोघे जण आपल्या सोबत असतात. अंश कायला घेणारच बोलता. लास्ट बघ ना पोरींच्या वरती, काय बोलणार याला आता, जाऊन दे. चला मित्रांनो जाऊया.